मुलींनी स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा: नामदेव गवळी. देशात महिला व मुली यांच्यावर विघ्नसंतोषी लोकांकडून दिवसेंदिवस अमानुषी अत्याचाराच्या घटना घडतच चालल्या आहेत. त्या रोखण्याकरिता मुलींनी स्वसंरक्षणासाठी कराटेसारख्या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा, असे प्रतिपादन सोलापूर कृषी उत्पन्न समी बाजार समितीचे माजी संचालक नामदेव गवळी गुरुजी यांनी केले. ते वीरशैव कक्कया समाज प्रबोधन मंच मार्डीच्या वतीने देशाचे माजी गृहमंत्री तथा राष्ट्रीय काँग्रेस आय पक्षाचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त यमाई देवी प्राथमिक शाळेत खाऊ वाटप व मुलींना एक महिना मोफत कराटे प्रशिक्षणाच्या कार्यक्रमात बोलत होते. याप्रसंगी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय क्षीरसागर, वीरशैव कक्कया समाज प्रबोधन मंचचे अध्यक्ष तथा उत्तर सोलापूर तालुका काँग्रेसचे तालुका सरचिटणीस संजय खरटमल, पृथ्वीराज माने, युवा मंचचे तालुका चिटणीस भगवान कदम, सेवालाल नगरचे माजी सरपंच संजय वडजे, तालुका काँग्रेसचे सरचिटणीस सतीश पाटील, पैगंबर तांबोळी, अमर नारायणकर व शाळेतील शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या सुमुद मधुर गीताने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे मंडळी यांचा यथोचित सत्कार शाळेच्या वतीने संचालक व मुख्याध्यापक मुख्याध्यापक यांनी केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव गवळी होते. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी ज्ञानाबरोबर स्वसंरक्षणासाठी कराटे, लाठीकाठी, दांडपट्टा व शारीरिक व्यायामाचे प्रशिक्षण घेऊन आगामी काळात माता भगिनी यांचे रक्षण करण्यासाठी सज्ज व्हावे, असे आवाहन नामदेव गवळी गुरुजी यांनी याप्रसंगी केले. मी मागील पंचवीस वर्षापासून राजकीय जीवनात काम करीत असताना सत्तेचा सदुपयोग केवळ ठेकेदारी किंवा स्वहितासाठी न करता समाजातील उपेक्षित व वंचित घटकाच्या जीवनात आनंद फुलवण्याकरिता कुठल्याही लालसेची अपेक्षा न बाळगता आज तोपर्यंत करीत आलो आहे, असल्याचे मत संजय क्षीरसागर यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केले. त्यांनी या आश्रमशाळेतील शैक्षणिक कामाचे कौतुक करून समाधान व्यक्त केले. या प्रसंगी शाळेत एक महिना मोफत कराटे प्रशिक्षण विद्यार्थी विद्यार्थिनींना देण्यासाठी मी युनिव्हर्सल कॉल कराटे प्रशिक्षण संस्थेमार्फत वीरशैव कक्कया समाज प्रबोधन मंचच्या वतीने विनंतीला मान देऊन आली असल्याचे प्र असल्याचे प्रशिक्षिका अपूर्वा देवानंद कोळेकर यांनी सांगून कराटेच्या संदर्भात आपल्या स्वसंरक्षणासाठी बचाव कसा करावा याबाबत विवेचन करीत विविध प्रात्यक्षिके दाखवली. यावेळी उपस्थित मान्यवर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनी ती रणरागिणी कराटे प्रशिक्षिका अपूर्वा देव देवानंद कोळेकर हिने सादर केलेल्या धाडसी प्रात्यक्षिकांच्या टाळ्यांच्या गजरात कौतुक करून पाहुण्यांच्या हस्ते तिला पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय खरटमल यांनी केले, तर उपस्थितांचे आभार करे गुरुजी यांनी मानले व सूत्रसंचलन कर करे गुरुजी यांनी केले.